तर नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मस्तपैकी आपण जातो आहे खवण्याला कायाकिंग करायला. सोबत माझ्याबरोबर सूरज पण आहे आणि अजून एक मित्र येतो आहे, तर त्याला पिकअप करूया. आता आपण घराकडनं सुटूया गाडीवरनं, तर जाऊया आता दिनेशला पिकअप करूया आणि तिथून जाऊया पुढे सरळ. फायनली दिनेशला पाठी मित्राला पिकअप केलं आहे आणि आता आपण जातो आहे, तर जाऊया. फायनली गाडी वगैरे पार्किंग केली आहे आणि समोरच्या साईडला अथांग समुद्र आहे. तर आता बघूया कायाकिंगचं आम्हाला काय माहीत नाही, फर्स्ट टाईम आलो आहे. तर बघूया आता कुठे तिकीट घ्यायचं, कुठे काय करायचं. आणि असं काहीतरी एक लोकेशन आहे बेटर, बघू शकता अथांग समुद्र. तर फायनली आपण आता कायाकिंग करायला जातो आहे. तर समोर एक मित्र आहे, तर तो घेऊन जातो कायाकिंग करायला. आणि इथे खूप सारी दुकानं वगैरे आहेत, कोण दिसत तर नाही, सकाळचा टाईम असल्यामुळे I hope दिसणार नाही कोण. तर जाऊया आता, बघूया तिकीट्स वगैरे काढूया आणि कायाकिंगचा आनंद घेऊया. बोट्स वगैरे आहेत कायाकिंगच्या इकडे खूप साऱ्या. तर सूरज आणि दिनेशने जॅकेट घातलं आहे मस्त की, म्हणजे फ्लोटिंग जॅकेट म्हणतात त्याला. तर आता बघूया, माझा नंबर तर अजून लागला नाही, आणि जाऊया लाईफ जॅकेट. आणि आता मी पण घालतो आणि जातो.
Mohan आता आपला लाईफ जॅकेट घालत आहे, बघू शकता.
फायनली सूरज आणि दिनेश बोटमध्ये बसला आहे, माझ्याकडे रप्पू आहे आणि मी आता एकटा या बोटीतनं जाणार. तर बसूया आणि जाऊया. फायनली दिनेश आणि सूरज पुढे गेला आहे, आता मी पण जातो. मी चालवत आहे आणि दिनेश आणि पाटी आहेत. तर वन हँडने ड्रफ्ट मारायला जरा टेन्शन होतं. समोरच्या साईडला बऱ्यापैकी लोकेशन आहे, तर जाऊया वन हँडने हळूहळू. मी एवढा पुढे आलो आहे, ते अजून दोघे पण मागेच आहेत सूरज आणि. तर एकटा असल्यामुळे व्हिडिओ काढायला मिळत नाही, बघूया. आणि ते पाटी आहेत आणि मी एकटाच आहे, तर बघूया एकट्याला जमत आहे का. एकट्याला तर जमत नाही आहे, बघतो.
समोरच्या साईडला मित्रांनो बघू शकता पूर्णपणे कांदळवन आहे, तिकडे पण आहे आणि वरती गरमी होते. आणि दिनेश आणि आता पुढे चालले आहेत, तर 2 मिनटात पाठी काढतो त्यांना एकटाच. तर मी एकटा असल्यामुळे व्हिडिओ इतका परफेक्ट रेकॉर्ड करायला मिळत नाही. बघूया, ते गेलेत पुढे, आता त्यांना काढूया पाठी आपण. तर काय तर थांबलो आहे तिकडे, दिनेशानी आहे आणि तिकडे अजून एक बोट आहे. पूर्ण कांदळवन आहे, मोठ्याच्या मोठा पाठी पण हा इलोय. नाही मित्र हाक मारतोय, ते जाऊया. तर खूप सारी मंडळी आहे, आता जरा थांबूया, खूप थकलो एकटा मारून मारून. बघू शकता मित्रांनो, ते शांतमय वातावरण, कोणाचा देखील अजिबात आवाज नाही, पूर्णपणे शांत आहे आणि बोट आपली आपण चालते आहे. समोर दिनेशानी आहे आणि बघू शकता आपलं कोकणातील निसर्ग सौंदर्य आणि ते निसर्ग सौंदर्य टिकवून ठेवणारे कांदळवनं ही आहेत, म्हणून आज आपण जिवंत आहोत, नाही तर अन्यथा आपल्याकडे पूर वगैरे येऊन कधीच आपण नाहीसे झालो असतो. तर हेच आपल्याला दाखवण्याचा ह्या कायाकिंगच्या मदतीने प्रयत्न आहे की हा जो कांदळवन आहे तो आपल्यासाठी किती उपयुक्त आहे. तर दिनेशाने आता पुढे गेलेत, तर त्यांच्या पुढे जाऊया, बघूया जो बरोबर. असं काय तर झाडांच्या खालून वगैरे जातो आहे आणि पॅन्ट वगैरे भिजली आहे कारण बोट छोटीशी आहे. समोर झाडं पडली आहेत, तर तिथून कशी कट मारतो ती बघा आणि पुढे जातो. तर मला इथे कॅमेरा धरायला कोण नाही, त्यामुळे एकट्यालाच काढायचा लागतो व्हिडिओ. आणि सूरज आणि दिनेश परत पाठी फिरले आहेत, तर आता मी पण फिरतो पाठी. बघ, आता आपण रूट चेंज केला आहे. आपण आता मग अशी पाटल्या साईडला होतो, आता समोरच्या साईडला जाऊया आणि अजून एक तिथे यायचं आहे, तिकडे एक जाऊया. तर पुढे काय नाही, आता इथून जाऊया, तर पुढे बघूया. तर आपण दुसऱ्या ठिकाणी आलो आहे, सूरज आणि पुढे आहेत आणि इकडे पूर्णपणे कांदळवन आहेत. पाठीमागे सुद्धा पब्लिक आहे पाठीमागे आणि पुढे मरतायत दोघे पण, बघू शकता. हे बघा दोघे पण, आणि मी एकटा असल्यामुळे मला जरा थकवा लागतो आहे. तर बघूया काय ते. तर दिनेश आणि मी इकडे आम्ही तिघे पण थांबलो आहे, जरा थकलो आहे. तर बघूया आता कांदळवनाच्या तिकडे जाऊया आणि खाली जरा 10 मिनटं बसूया आणि जाऊया. चल. आतमध्ये कांदळवनाच्या दिनेश आणि सूरज गेल्यात, आता मी पण माझे बोट घेऊन जातो. आणि आता पब्लिक खूप आले आणि बघू शकता समोरचं एकदम डेंजर लुक दिसत आहे. तर जाऊया आता कांदळवनाच्या आत. पूर्णपणे आत आलो आहे आणि बोट ॲटोमॅटिक फिरते आहे. तर आणि असं काहीतरी एकदम पूर्णपणे मोठं घनदाट कांदळवन आहे आणि बाजूला सूरज आणि आहेत. तर आता जाऊया कुठे तर अजून थोडंसं फिरायला. मित्रांनो आता आपण खूप सारं फिरलो आणि आता परत जाऊया आता रिटर्न. तर सूरज आणि पुढे गेले आहेत माझ्या पहिलंच, तर आता जाऊया रिटर्न आणि बघूया काय ते. आता मी तर आलो आहे आणि सूरज आणि दिनेश आमच्या आधीच येऊन बसले आहेत साले, म्हणजे मला सोडून आलेले एकटे. तर आता कायाकिंग वगैरे करून झाली आहे, तर
तर आपण आता ज्याच्याकडे कायाकिंग केली ते गोपाळ कायाक्स खवण्याचे होते. तर त्यांचं गोपाळ मोडकर असा आडनाव आहे आणि तिथे कॉन्टॅक्ट पण मिळेल जर तुम्हाला करायची असेल कायाकिंग.
तर मित्रांनो, आपण आता फिरलो कायाकिंग वगैरे, तर खूप मजा आली. तर आता असंच आपण कुठे कुठे फिरत राहणार. तर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.